नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Aditi Patil, hypnotherapist, reiki master आणि प्राणिक हीलर आणि NLP practitioner, EFT practitioner. तर आज मी एका टॉपिकवर बोलणार आहे ज्यामध्ये आजकाल ना सगळे लोक बिट्रेयलला घाबरलेले आहेत. मैत्री, प्रेम यामध्ये फेल्युअर्स मिळाल्यामुळे घाबरलेले जे लोक आहेत त्यांना वाटतं कोणाशी चांगलं वागू नये आणि आयुष्य हे खूप छोटं आहे आणि आपण का बरं दुसऱ्यांशी चांगलं नाही वागायचं किंवा संकुचित मन घेऊन का चालायचं आहे आपण? आपलं मन आपण मोठं ठेवूया. आपण आपल्या मनाने पूर्णपणे विदाऊट काहीच अपेक्षा न ठेवता लोकांना मदत करूया. मैत्री आपल्याला जशी करायची करूया. मिळाला मित्र मैत्रीण तर ती आयुष्यभरासाठी आपल्याला जेन्युइन मित्र मैत्रीण मिळू शकेल. प्रेम पण जे असेल ते असेल तर ते आयुष्यभरासाठी जेन्युइन असेल तर मिळून जाईल आणि नसेल तर तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल, तुम्हाला लेसन शिकायला मिळेल लाईफमध्ये, त्यातून काहीतरी जर शिकायला मिळेल. जेव्हा तुमचे कार्मिक डेप्ट्स असतात, म्हणजे मागच्या जन्मीची काहीतरी कर्मांची कर्ज असतात, देवाणघेवाण असते, तेव्हा हे मित्रमैत्रिणींना फक्त तुम्हाला एक्सप्लॉइट करून निघून जातात, म्हणजे तुमचा यूज करतात, स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला वापरतात आणि निघून जातात. आणि मग तुमचं मन सलत राहतं की मला वापरलं लोकांनी, मी भोळा भाबडा आणि मी साधा सुधा असा व्यक्ती आणि मला सगळे लोक वापरून निघून जातात आणि मीच भोळा आणि मीच का बरं इतका इनोसंट, निष्पाप आणि ओ देवा माझ्यासोबतच असं का होतंय? तुमचं कार्मिक डेप्थ आहे, देवाने काहीच केलेलं नाही आहे, देवाची त्यात काहीच चूक नाही आहे, तुमचं स्वतःचं कर्मांचं कर्ज आहे. तुम्ही सेम असे वाईट वागलेले आहात मागच्या जन्मामध्ये. आता तुम्हाला वाटतं की मी किती निष्पाप आहे, पण मागच्या जन्मात तुम्ही काय केले तुम्हाला नाही लक्षात आहे. तुम्ही दुष्ट होता, तिथे वाईट वागलेत तुम्ही. सो ते कर्मांचं कर्ज तुम्ही फेडत आहात. सो काही लोक येतील जे तुम्हाला यूज करून निघून जातील, काही लोक येतील जे जेन्युइनली तुमचे फ्रेंड्स बनून राहतील किंवा कदाचित तुम्हाला खरं प्रेम मिळेल आयुष्यात. आपलं मन आपण संकुचित न ठेवता मोकळेपणाने आपण प्रेमाने लोकांना मदत केली पाहिजे, जेन्युइनली वागलं पाहिजे. तर आपल्या मिरर न्यूरॉनची जी सायकोलॉजी आहे ना, त्याबद्दल मी एक छोटासा व्हिडिओ बनवला होता किंवा मी I think tweet किंवा थ्रेड लिहिला असेल. तर तुम्ही जेव्हा समोरच्या व्यक्तीशी चांगले वागता, त्याची प्रशंसा करता, त्या व्यक्तीला हिरोसारखं ट्रीट करता, तेव्हा ऑटोमॅटिकली त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुम्ही हिरो म्हणून परसीव्ह होता. तुम्ही त्या व्यक्तीला किती महत्त्व देता त्यावर डिपेंड करतं तो व्यक्ती तुम्हाला किती महत्त्व देणार आहे. आपण समोरच्याशी जसं वागतो तसाच समोरचा वागतो, म्हणजे ज्याला आपण म्हणतो टिट फॉर टॅट असं आपण म्हणतो. चांगलं वागला तर त्याच्याशी आपण चांगलं वागणार, वाईट वागला तर वाईट वागणार. टिट फॉर टॅट असं आपण म्हणतो, पण त्याला मिरर न्यूरॉन सायकोलॉजी म्हणतात. म्हणजे आपले जे न्यूरॉन्स असतात ते परसीव्ह करतात त्या बिहेवियरला आणि त्याचं एक्झॅक्ट मिरर आपली वागणूक आपली तशी बदलून जाते. आणि आपला ओरिजिनल स्वभाव तसा जरी नसला तरी समोरचा जसा बोलतोय, समोरचा जसा वागतोय तसं एक्झॅक्ट आपण समोरच्याशी वागायला लागतो, बोलायला लागतो आणि त्याची इमेज तशी बनते आपल्या.
आणि आपल्याला आयुष्यात कोणी इतकं चांगलं वागवलं नाही, इतकं चांगलं त्या मुलीने किंवा त्या मुलाने मला वागवलं आणि तोच माझा बेस्ट फ्रेंड, तोच माझ्यावर खरं प्रेम करतो, असं आपण ना कधी कधी आपल्या पॅरेंट्सशी भांडत असतो किंवा आपल्या फॅमिली मेंबर्सशी ना आपला काहीतरी वाद असतो की इतकं प्रेम, इतकं खरी मैत्री आणि खरं प्रेम मला आयुष्यात मिळालं नाही, इतकं चांगलं मला कोणी नाही वागवलं. ते मिरर न्यूरॉन्स काम करतात आहे. कारण आपले पॅरेंट्स, आपल्या सोबत राहणारे लोक ना, दोन भांडी एकमेकाला लागणार तर आवाजच होणार आहे. तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत किंवा जे कोण बाहेर लोक आहेत ना, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल कदाचित, ते लोक बाहेर आहेत, ते दुरून डोंगर साजरे आहेत, ते दुरून चांगलेच वागणार आहेत. Grass is always greener on the other side, म्हणजे दुसऱ्या बाजूला जे ग्रास आहे ते ग्रीन आहे असं वाटणार आपल्याला. जवळ आपण तुम्ही त्यांच्यासोबत राहायला लागा, मग तुम्हाला कळेल की अरे मग त्यांचे पण निगेटिव्हिटी येईल. पण मग मिरर न्यूरॉन्सचा उपयोग करून तुम्ही जे डिस्टंट लोकं आहेत, फ्रेंडशिप्स आहेत किंवा बिझनेसमधले लोकं आहेत, कलिग्ज आहेत, त्यांच्याशी तुम्ही त्या मिरर न्यूरॉन सायकोलॉजीचा उपयोग करून तुम्ही त्यांना हिरोसारखं ट्रीट करा. जर तुम्ही लोकांना ऑडियन्ससारखं ट्रीट केलं, ॲव्हरेज ट्रीट केलं की हां तुझी लायकी नाही, ह्याची लायकी नाही, त्याची लायकी नाही, असं जर केलं तर ते लोकं पण तुम्हाला तसंच वागवणार. आणि मग तुम्हाला वाटतं लोकं मला असं का वागवतात, कारण तुम्ही तसं वागवता ते लोकांना. सो तुम्हाला तसं शिकायला पाहिजे मिरर न्यूरॉन सायकोलॉजी, की समोरच्याला एकदम महत्त्वाचा व्यक्ती आहे, जेन्युइनली वागा, आर्टिफिशियली नका वागू, फ्रॉड बिहेवियर नको आहे. ते दिसून येतं. तुम्ही जेव्हा फ्रॉड आणि याचं बरोबर बरोबर गोड गोड बोलायचं, बटरिंग करायचं, हे जे तुम्ही बिहेव करतात, हे बटरिंग जे बिहेवियर असतं, समोरचा इतका मूर्ख नसतो की तुमचं बटरिंग आणि फेक बिहेवियर ओळखू नाही शकणार. तुम्ही जे पण प्रशंसा कराल ती प्रशंसा जेन्युइन वाटली पाहिजे आणि समोरच्याला मनातून फील झालं पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा मनातून फील झालं पाहिजे. Heart to heart connection form करायचं आहे प्रत्येकासोबत. असं जेव्हा फॉर्म होईल तेव्हा पैसे राहतील बाजूला. म्हणजे पैशांचा जो व्यवहार असतो ना त्याच्यात पण कॉम्प्रोमाइज करायला तयार होतात लोक. निगोशिएट करणं असेल, काही असेल, लोक फ्रीमध्ये देऊन टाकतील तुम्हाला गोष्टी. अशा गोष्टी घडतात. म्हणजे असा स्वार्थी आणि ग्रीडी हेतू ठेवू नका की मैत्री झाल्यावर मला फुकट सेशन मिळेल, मैत्री झाल्यावर मला फुकट देऊन टाकतील लोक. तुम्ही जेन्युइनली देण्याचा हेतू ठेवा. देण्याचा हेतू ठेवल्यावर automatically what you give is what you receive, multiplied, amplified, automatically होणार आहे. तुम्ही देण्याचा हेतू तर ठेवा. तुम्ही फक्त घेण्याचा मैत्रीमध्ये किंवा बिझनेसमध्ये फक्त घेत राहण्याचा जर हेतू ठेवला तर तुमचे लॉसेस होणार आहेत, कारण ते तुमचा कर्मा तुम्ही निगेटिव्ह क्रिएट करतात की घेण्याचा हेतू ठेवतात. देण्याचा हेतू ठेवा, ऑटोमॅटिकली तुम्हाला युनिव्हर्स देईल. तुम्ही जितकं द्याल तितकं मल्टिप्लाय होऊन येईल. प्रेम असेल, पैसा असेल, काहीही असेल, मदत असेल, ती अशी द्या अनकंडिशनली, विदाऊट एनी एक्सपेक्टेशन देत राहा लोकांना. ते कुठून येईल ना मल्टिप्लाय होऊन तिथूनच येईल असं गरजेचं नाही. दुसरीकडून कोणीतरी एक व्यक्ती येईल, तुम्हाला हेल्प करून जाईल, तुम्हाला कळणारच नाही.
सो मनीचा रूल असेल, मनी मंत्र असेल किंवा हेल्पचा मंत्र असेल, जगातलं कुठलं पण गोष्ट आहे ना, ही असं करते, what you give is what you receive, multiplied, amplified. मी सांगितलेले मुद्दे, सगळे पॉईंट्स जर तुम्हाला पटले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्हाला क्वेरीज, सजेशन्स असतील किंवा वेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवावा असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये ते लिहून मला सांगा. धन्यवाद.